मला जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेल आहे मी गेली दहा वर्षापासून येतोय उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागलाय हे मला दहा वर्षापूर्वीच माहित आहे दोन हजार सोळा ला आम्ही इथे इतकं काम केलं नाशिक मध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाचा रोप देऊन आम्ही मिरवणूक काढणार होतो इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो बेलाची झाडं वाटली पाहिजेत बंद करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता मला ते दुःख अजून मला माहितीये की इथं कसं वागलं जात उद्यान विभागामध्ये कर्मचारी कसं काम करतात झाड रोप कशी आणली जातात फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोप आणत नर्सरी का चांगली करत नाही या सगळ्या ना गोष्टीचा अभ्यास आहे पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड कामा नये आणि हेडन अजेंडा तुम्ही राबवू नका शासनाला विनंती आहे तुम्ही शासन म्हणजे आपलीच माणसं ना आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर याला आपली माणसं म्हणायची का तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजून आम्ही आहोत सह्याद्री देवरा आमच्या चाळीस देवराय आहेत महाराष्ट्रात सगळ्याकडून आहे आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे कुठेही झाड तुटत असलं <coughs> तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा त्याचा प्रश्न विचारा झाड तुटू द्यायचं नाही आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे आमच्या आईबाबांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत आम्ही काही एवढे आ, हे नाही की तुम्हाला जगू देणार आम्ही तुम्हाला जगू देणार नाही त्यामुळं साधूगृहांसाठी झाड तुटता कामा नाही साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही पण झाड आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो हेच झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे झाड जाणं तुकोबा तुकारामांचा अपमान आहे झाड झाडं शिवाजी महाराजांचा अपमान आहे ह्या लोकांनी सांगितलं तेच विचार घेऊन आपण कुठे जातो ना प्रशासनाचं म्हणणं आहे की केवळ काही झाडं आम्ही तोडणार आहोत सगळी झाडं तोडली जाणार नाही आणि पंधरा हजार झाडं लावू असं गिरीश महाजन म्हणतो हे आपण तेहतीस कोटी पासून ऐकत आलोय त्याचा हिशोब कधीच कोणी घेतलेला नाही आणि तो आपल्या देशात सत्तर वर्षापासूनचा हिशोबच घेता येत ना आपल्याला कोणी कुठल्या जागा कशा गेल्या कोणी कुठल्या पद्धतीने प्रोवाड केले कोणी काय केले याचा हिशोब त्यात आपल्याला पडायचा नाही कारण काय तुम्ही खूप कमवलं म्हणून काय पाचशे वर्ष जगणार नाही तुम्ही पण मरणारच आहात तर जाताना माणुसकी नावाची एक चीज असते माणसं नावाची एक चीज असते आणि आधी झाडं असतात नंतर माणसं असतात त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे मला अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन तुम्ही याला उत्तर द्या की मी जी आता नोटीस बघितली चौदा नोव्हेंबरला डिक्लेअर टेंडर काढले आणि तेहतीस वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर काढलं तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यात असं वाटतं की पालकमंत्री आहात तर तुम्ही याची उत्तर द्या तुम्ही नाशिककरांचा अपमान करू नका माणसाचा अपमान करू नका आणि झाडांचा तर अजिबातच करू नका मला असं वाटतं इतक्या उजाड जागा आहेत इतकं नाशिकमध्ये जागा आहे त्या जागेवरती साधूगुराम बांधा तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा हे विधी करताना तुम्ही नाशिककरांचे हाल करू नका माणसांचे हाल करू नका आणि चांगल्या पद्धतीने करा आपल्या कोणाच्या बद्दल काय म्हणणं नाही पण धर्माच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य माणसाचे हाल करू नका नाही नाही आता अजून वेगळं काय सांगायचं आता हे नाही इथं मुळात झाड तोडू द्यायची नाही हाच मुद्दा आहे आपल्याला आपलं बाकी काय म्हणणंच नाही बाबा झाड तोडू नका आणि बाकी जे काही तुम्हाला करायचे त्याच्याबद्दल आम्हाला इंटरेस्ट नाही आम्हाला फक्त महाराष्ट्रातली नव्हे जगातली नव्हे भारतातली कुठलीही झाड तुटता कामा नाहीत कारण झाड आहे तर माणूस आहे झाड आणि आई ह्या दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत नंतर सगळे मनाचे खेळ आहे आपण रात्री झोपलो मुख्यमंत्री असो पंतप्रधान नाही नाहीतर खेळाडू असो नाहीतर ऍक्टर असो रात्री झोपल्यावर त्याला ऑक्सिजन लागतो ना त्याला अन्न लागतं ना हे कोण देत झाड देत ना मग झाडाबद्दल कोणीही बोलायचं नाही झाड तुटता कामा नाही झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत एवढी माफक अपेक्षा शासनाने ऍक्सेप्ट करायला पाहिजे कारण काय चेंगरा चेंगरी करून माणसं मारायचं असेल तर असले कुंभमेळे गे याच कशाला माणसांना त्रास होणारे कुठलेच मेळे कुठलेच व्यवहार कुठलेच अ जे काय सण असतील काय ते माणसांच्या साठी असले पाहिजेत ना माणसं मारण्यासाठी असतात कामान एवढी सापी सुपी साधी गोष्ट आहे ना नाही ते बाळा पोरीचे नियम करता कामा मुळात एवढी झाडं सावली देतात या सावलीत उभं राहिले त्याच्यात जा जाती भेद धर्म विर्म काय आलो नका झाड तोडता जागा तिथं तो बांधण्याने काय फरक पडणार आहे काय फरक काय पडणार आहे पण ही झाडं देणारे ही सावली देतात फळं देतात ऑक्सिजन देतात ह्याच्यावर पशु पक्षी राहतात किडामुंगी राहतात फुलपकरी राहतात ह्यांच्या जीवनाचा विचार नको करायला त्यामुळे ही साधी गोष्ट आहे झाड कुठेच तुटता कामा ऐकण्या मी मुद्दाच नाही हो नाशिककर जिवंत आहेत सगळ्या नाशिककरांनी जागे व्हा तुम्ही इथं या तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी मी आले पर्यावरण प्रेमींच्या मागणीसाठी सांगितलं असं सा असं आहे तर भारतात जगात कुठेही झाड तुटत असेल तर तिथे आपण उभं राहणार आणि झाड तुटू देणार नाही एवढीच आपली भूमिका मना तेलगू म्हणाल तामिळ मी बारा भाषेत त्यामुळे कुठल्या भाषेत बोललो नाही माझे विचार सगळे मराठीत व्यक्त केलेले आहेत हे तुमच्या चॅनल वाल्यानं पोहोचवा अशी आमची इच्छा आहे